अचानक एकाच कुटुंबातील दोन बालकांचा अवघ्या काही तासाच्या अंतरानं दुर्दैवी मृत्यू झाल्याच्या घटनेनं कुटुंब सुन्न झालंय, तर ग्रामस्थांमधून या घटनेबाबत हळहळ व्यक्त होतीये. या घटनेत वरद सागर पोवार वयवर्ष सहा, विराज सागर पोवार वयवर्ष चार या दोन भावंडांचा दुर्दैवी अंत झालाय. याबाबत पेठ वडगाव पोलीस ठाण्याकडील विराज पोवार याच्या मृत्यूबाबतची दाखल वर्दी तसेच स्थानिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार संभापूर येथील पोवारमळ्यात राहत असलेल्या पोवार कुटुंबियांमधील सागर पोवार यांच्या वरद व विराज या अनुक्रमे चार व सहा वर्ष वयाच्या दोन मुलांना पोटदुखी व उलटीचा त्रास होऊ लागल्यानं मंगळवारी पेठ वडगाव येथील खास रुग्णालयात उपचार सुरू होते. त्यानंतर गुरुवारी पुन्हा त्रास होऊ लागल्यानं त्यांना पुन्हा दवाखान्यात दाखल केले. तथापि तिथं विराजची तब्येत खालावत जाऊन उपचारादरम्यान गुरुवारी रात्री त्याचा मृत्यू झाला. पारगाव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनानंतर नातेवाईकांच्या ताब्यात मिळालेल्या एका मुलाच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार केले गेले. तोच दुसरा मुलगा वरद याची देखील तब्येत खालावू लागल्यानं त्याला गुरुवारी रात्री कोल्हापूर येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. परंतु त्याची मृत्यूशी सुरू असणारी झुंज अखेर आज शुक्रवारी सकाळी संपली व त्याचा आज शुक्रवारी सकाळी मृत्यू झाला. अवघ्या काही तासांच्या अंतरानं दोन भावंडे मृत्युमुखी पडल्यानं नातेवाईकांनी केलेल्या आक्रोशानं उपस्थितांना हेलावून टाकले. दरम्यान या दोन्ही मुलांची आई पूजा सागर पोवार यांनाही कोल्हापूर इथं उपचारासाठी दाखल केले होते. त्यांची प्रकृती स्थिर आहे. या दुर्दैवी घटनेबद्दल ग्रामस्थ व नागरिकांमधून हळहळ व्यक्त होतीये. मृत्यूचे कारण अनुत्तरित. हसत खेळत वाढणारी दोन बालकं इतक्या कमी कालावधीत मृत्युमुखी पडल्यानं एकच खळबळ उडाली आहे. अंतिम शवविच्छेदन अहवालानंतरच मृत्यूचं कारण स्पष्ट होणार असल्यानं या बालकांच्या दुर्दैवी मृत्यूचं कारण स्पष्ट होण्यासाठी आता अंतिम शवविच्छेदन अहवालाची वाट पाहावी लागणार आहे.